आदिवासी कोळी जमातीला दहा वर्षांपूर्वी दिलेल्या आश्वासनांची अद्याप पूर्तता केली नसल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आदिवासी कोळी जमातीने दाखवले काळे झेंडे. भारतीय जनता पक्षाचे नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आठ मे दोन हजार चोवीस रोजी शिरपूर येथे आले असता त्यांच्या ताफ्याला करवण नाका परिसरात तालुक्यातील आदिवासी कोळी जमातीच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा मध्ये आदिवासी कोळी जमातीच्या प्रलंबित प्रश्न सरकार आल्यावर तात्काळ सोडवू असे आश्वासन दिले होते. मात्र दहा वर्षानंतरही नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नसल्याच्या निषेधार्थ त्यांच्या काळे झेंडे दाखवून शिरपूर तालुक्यातील आदिवासी कोळी जमातीच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. नामदार देवेंद्र फडणवीस हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचार सभेसाठी शिरपूर येथे फार्मसी ग्राउंडवर आयोजित प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी आले होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यासह नामदार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा ताफा प्रचार सभास्थळी रवाना झाला. त्यावेळी नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्याला आदिवासी कोळी जमातीतर्फे दिनेश कोळी, पिंटू कोळी, वावड्या पाटील, वाल्मिक कोळी, भट्टू कोळी, राजू कोळी, पवन कोळी, गणेश कोळी, गोपाल कोळी, भूषण कोळी, धाकला कोळी, बबन जवेरी आदींनी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला. यावेळी पोलीस पथकाने संशयितांना लागलीच ताब्यात घेत पुढील कारवाई सुरू केली आहे.